Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
माझ्या ल- शेतामध्ये डुकरांनी नुकसान केली, त्यांचा पंच अं, पंचनामा झाला, ताराबाजला गेला, ताराबाजतून अं, सटाण्याला गेला. सटाण्यावाली सांगता ताराबाजला मी चकरा मारल्या दहा पंधरा, ती म्हणते सटाण्याला गेला. सटाण्यावाली म्हणतात आमच्या पुन्हा हरून गेला, अमकं झालं फलनं झालं, कमीत कमी पंधरा वीस चकरा झाल्या तिथं पण पण माझ्या कागदपत्राचा कुठलाच निर्णय नाही. माझ्या शे- शेतात एवढी नुकसान होऊन सनी तरी त्याचा काही पाठपुरावा नाहीच आहे. मी कुठं जायचं, कुठं जमायचं, कुठं काय करायचं? माझी गरीब माणसं गरिबाची कोणी दखल घेत नाही. तर अं, यांनी दखल घ्यायला पाहिजे. कागदपत्र ज्याची ज्याची त्याची वशिले हो, कागदपत्र आली, माझं कुठलंही कागदपत्र नाहीच म्हणतात. मी कुठं जायचं, कुठं जमायचं? दमून दमून सनी बी मला कोणी कोणी कागदपत्र सांगत नाही. सांगत नाही म्हणजे डायरेक्ट सांगतात की कागदपत्र दौडून गेलंय. दौडून गेलं म्हणजे माझं समध्या जगाचं कागदपत्र आलं आणि माझं कसं काय दौडून गेलं? जर कागदपत्र माझी याची भरपाई नाही केली तर मी उपेशनला बसल्याशिवाय राहणार नाही. माझं गाव बोडरी म्हणून आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.